मंडळी, नेपाळमध्ये मोठा राजकीय भूकंप झालाय. Gen Z तरुणांच्या प्रचंड आंदोलनामुळे पंतप्रधान KPSharmaOli यांनी अखेर राजीनामा दिलाय. सरकारनं देशातले सर्व सोशल मीडिया ॲप्स बंद केले आणि यानंतर तरुण रस्त्यावर उतरले. आंदोलन चिघळलं, हिंसाचार वाढला, पोलिसांच्या गोळीबारात 20हून अधिक तरुणांचा बळी गेला. तरीही आंदोलन थांबलं नाही. Kathmandu मध्ये संसद भवनाला आग लावली गेली, तोडफोड झाली आणि कलिंग साहित्य महोत्सवही रद्द करण्यात आला. आंदोलन एवढं तीव्र झालं की आरोग्यमंत्री प्रदीप पौडेल यांनी सुद्धा राजीनामा दिला आणि सोशल मीडियावर सरकारवर थेट टीका केली. फक्त सोशल मीडिया बंदी नाही, तर भ्रष्टाचार, बेरोजगारी आणि अभिव्यक्तीचा हक्क हिरावल्यामुळे ही तरुणाई पेटून उठली होती आणि या प्रचंड दबावाखाली ओलींना पद सोडावं लागलं. तुम्हाला तरुणाईचा हा आवाज योग्य वाटला का? का पंतप्रधान यांनी घातलेली बंदी योग्य होती? कमेंटमधून नक्की सांगा. आणि हो, पुढच्या घडामोडी सर्वात आधी समजून घ्यायच्या असतील तर त्याचं काय महाराष्ट्राला आत्ताच सबस्क्राईब करा, कारण इथे ऐकायला मिळतं खरं राजकारणाचं इनसाइड व्हर्जन.